70,000 कोटीचा सिंचन घोटाळा, 25,000 कोटीचा shikhar bank घोटाळा, बरोबर ना? ह्याच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर द्यायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस अजित पवारांना चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, काय चक्की पिसाला पाठवणार होतात ना नवाब मलिक यांच्या बाजूला. देवेंद्र फडणवीस या 25 काय 70,000 घोटाळा कोटीचा, 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा, 25,000 कोटीचा shikhar bank घोटाळा, बरोबर ना? ह्याच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर द्यायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांची जीभ अडखळत असेल यावर उत्तर देण्यासाठी तर हा प्रश्न तुम्ही JP Nadda यांना विचारला पाहिजे. JP Nadda यांना या प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर हा प्रश्न तुम्ही देशाचे गृहमंत्री अमित शाह यांना विचारायला पाहिजे. आणि अमित शाह सुद्धा उत्तर देऊ शकले नाही तर तुम्ही हा प्रश्नाचं उत्तर तुम्ही नरेंद्र मोदी, ज्याने भ्रष्टाचार सहन करणार नाही, भ्रष्टाचारांच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही, भ्रष्टाचार खतम करो ही मोदी गॅरंटी असं ज्या वल्गना करत होते त्या मोदीजींना विचारलं पाहिजे. या लोकांवर तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केलेत. देवेंद्र फडणवीस अजित पवारांना चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, काय चक्की पिसाला पाठवणार होतात ना नवाब मलिक यांच्या बाजूला. आज हे दोन्ही लोक तुमच्या बरोबर आहेत. विचारा देवेंद्र फडणवीस यांना याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? लोकांशी तुम्ही खोटं बोलताय, या राज्याशी खोटं बोलताय, या देशाशी खोटं बोलताय. हा बघूया.